अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री देव्यै नमः. सूत सांगे शौनकासी, मार्कंडेय सांगे शिष्यासी, मेधा ऋषी सुरथासी सांगता झाला इतिहास. तेव्हा ते असुरांचे सैन्य जाण देवीने मारिले संपूर्ण. ऐसे सेनापतीने पाहून चिक्षुर नामा धावला. क्रोधे येऊन या असुर युद्ध करिता जाहला दुर्धर. देवीवरी अपार शर वर्षता जाहला समरांगणी. जैसा मेरू शिखरावरी मेघ तोय वृष्टी करी, तैसा वर्षला बाणधारी देवीवरी असुर तो. तयासे ते बाण जाळ देवीने छेदिले सकल. स्वबाण टाकोने तत्काळ घोडे सारथी मारिले. त्याच्या उच्च ध्वजांते छेदून धनुष्य छेदिले सवेची जाण. सर्व गात्री बाण मारून जर्जर केले तयासी. तेव्हा चरणी धावला असुर, क्रोधे घेऊन ढाल तरवार. सिंहाचे मस्तकी सत्वर ताडन करिता जाहला. तोची तीक्ष्ण खड्ग घेऊनी देवांची सव्य बाहू लक्षणे ताडिता जाहला तत्क्षणी तो खड्ग फुटला हातीचा. मग रवी बिंबा सारिखे जाण शूल घेऊन देदीप्यमान परम क्रोधयुक्त होऊन देवीवरी टाकिले. देवीनेही शूल सोडिले, त्यांनी असुर शूल खंडिले आणि शतधा छिन्न भिन्न केले शरीर तया दैत्याचे. ऐसा चिक्षुर पडली अरणी. मग चामर गजारूढ होऊनी क्रोधे धावला तये क्षणी शक्ती सोडित देवीवरी. तेव्हा देवीने हुंकारे सत्वर शक्ती पाडिली मेदिनीवर. मग शूल घेऊन चामर देवीवरी टाकीतसे. देवीने आपल्या बाणे करून शतधा शूल खंडिले जाण. मग सिंह तो देवी वाहन उड्डाण करिता जाहला. बैसोने गजाचे कुंभांतरी बाहुयुद्ध करी केसरी देवशत्रुसी महीवरी पाडिता जाहला क्षणार्धे. दोघे बाहू युद्ध करिता तो सिंह उडाला अवचेता. कर प्रहारे तत्वता चामर शिर छेदिले. मग शिला वृक्षे करून देवीने मारिला उदग्र जाण. दंतमुष्टी तल हाणून कराल तो ही पाडिला. देवी होऊन क्रोधायमान बाष्पन मारिला गदे करून. बिंदीपाल बाण सोडून ताम्र अंधक मारिले. सभेचे टाकून या त्रिशूळ उग्रास्य उग्रवीर्य केवळ मारोने टाकेले तत्काळ महाहनुही मारिला. देवी खडगे करून सत्वर छेदी बिडालाचे शिर. दुर्धर दुर्मुख महाक्रूर बाणे नेले यमालया. असो या प्रकारे करून सैन्य जाहले असता क्षीण. महिषासुर रेडा होऊन त्रासवितसे गणांते. तेणे तुंड प्रहारे करून कित्येक विध्वंसले गण. करोने तीव्र खुर ताडन किती एकांसे पाडिले. तेणे लांगुले करुणी ताडिता गण मृत्यू पावले तत्वता. शृंगे करुणी विदारता गत प्राण जाहले. त्याच्या शरीर वेगे करुणी किती एक पातळे मरण. तो गर्जना करिता दारुण मरण कित्येक पावले. भ्रमण करिता महिषासुर अनर्थ जाहला महाघोर. किती एक गणांते सत्वर पाडिता जाहला भूमीसी. त्याच्या उच्च वासा वायू करून किती एक जाहले गत प्राण. ऐसा तो देवी गणांते वधून सिंहावरीही धान्य सिंहा ते मारावे म्हणोनी धावून जातसे तये क्षणी. मग अंबिका तया लागुनी कोप करीते जाहले. तोही महापराक्रमी असुर कोपे करुनिया थोर, भूमी प्रती मारोने खुर विदारिता जाहला. मोठ मोठे उच्च पर्वत शृंगे करुनी विदारित, क्षणे उडवुनिया टाकीत गर्जना करीत भयंकर. त्याच्या वेग भ्रमण करून विदारिली पृथ्वी आपण, जेणे लांगुल ताडणे जाण सागरांते हे क्षोभविले. शृंग भ्रमणे करुनी सत्वर विदारिले सर्व जलधर, ज्याच्या श्वासानिले अपार पर्वत गेले आकाशी. ऐसा क्रोधे तीव्र जाहला, मग देवीवरी धावियला. तेव्हा वधावया दैत्याला कोप आणिला चंडिकेने. चंडिका पाशा ते टाकोनी बांधिती जाहली तया लागुनी, तोही रेड्याचे रूप सोडून सिंह होता जाहला. इतुक्यांत छेदावे त्याचे शिर, तो तो पुरुष जाहला खड्गधर. देवीने तो लक्षुनी सत्वर बाण हाती घेतला. खड्ग चर्मा सहित छेदून पाडावे इतुक्यात जाण, असुर महागज होऊन दिसता जाहला देवी ते. असुर शुंडा दंडे करुनी सिंहासी आकर्षता ते क्षणे, जगदंबा खड्गा ते टाकोनी शुंडा दंड छेदित. इतुक्यामध्ये तो असुर रेडा जाहला सत्वर, पुन्हा त्रैलोक्य चराचर क्षोभविता जाहला. त्यानंतर क्रोध पावून जगन्माता करी मधुपान, दिसतसे अरुण लोचन हसती होय क्षणाक्षणा. तेव्हा गर्जना करुनी असुर बलवीर्ये मदोन्मत्त निष्ठुर, शृंगे करुनी पर्वत थोर देवीवरी टाकीतसे. देवीने सोडोनी तीव्र बाण पर्वत थोर टाकिले फोडून. मग त्या असुरा लागी वचन देवी बोलती जाहली. मूढा क्षण मात्र गर्ज गर्ज, मी जोवरी मधुप्राशी सहज, तुझ मारिता अधितेज गर्जतील सर्वही. मेधा म्हणे सुरथासी, ऐसे देवी वदुनी त्यासी. मग उड्डाण करुनी वेगेसी असुरावरी बैसले. त्याच्या कंठाचे ठाई जाण पादे केले आक्रमण, शूळे करुनी ताडण त्या ते करीती जाहली. ऐसी परी तो निशाचर देवीने पदे आक्रमिता सत्वर, निज मुखापासोनी बाहेर अर्धा निघता जाहला. अर्ध निघाला असता जाण युद्ध करी असुर आपण, देवीने पराक्रमे करून मोहे व्यापिले तयासे. नंतर खड्ग घेऊन सत्वर तत्काळ छेदिले असुर शिर, महिषासुर तो पृथ्वीवर पडता जाहला ते काळी. तेव्हा दैत्य सैन्य हाहाकार होता जाहला अनर्थ थोर, उरले जे का असुर भार दाही दिशा पळाले. देवसैन्य जय जयकार वर्षा होतसे पुष्पनेकर, अत्यंत हर्षाते सुरवर पावते जाहले ते काळी. तेव्हा महर्षी सहित सुरवर देवीसी स्तविते जाहले अपार, गंधर्वपती ही सुस्वर गाते जाहले ते समयी. देवता अप्सरांचे गण करीते जाहले दिव्य नर्तन, या प्रकारे त्रैलोक्य जाण सुखी होते जाहले. असो हे महालक्ष्मीचे आख्यान, जो करी श्रवण पठन त्यासी सर्व पुरुषार्थ जाण येणे करुनी साधती. श्लोक श्लोकाचा अर्थ सकळ राममुखे वदविला केवळ, सज्जनी मेळोनिया कुशल श्रवण केला पाहिजे. स्वशत्रुसी व्हावे दमन, सर्व बाधांचे व्हावे प्रशमन, ऐसे मनी वाटता जाण हा अध्याय पहावा. इति.